ए घाल वरती, खाली उतरलो काढायचं.
65 किलो वजन गटातील फायनलची कुस्ती समोर आलेली आहे. लाल काशूम प्रदान केलेला कृष्णा हरनावळ हा पैलवान आहे, तर प्रथमेश कोळपे हा ब्लू काशूम मध्ये लढतोय. एक चोरशीची आणि काटा कुस्ती, 65 किलो वजन गटातील फायनल. कुस्तीमध्ये निष्क्रियता जर आढळून आली तर विसल वाजून पुन्हा कुस्तीला प्रारंभ होतो. सावध पवित्र्यामध्ये लढतोय Krishna Harnawal.
हेच का रे, त्यामुळे तो काय करतो माहिती का, काळीचा स्टार्ट करायचा, ही काळी फेकून दिली त्यांनी, ही काळी फेकून दिली त्यांनी.
ऑल इंडिया कुश्ती रिपोर्टर एंड फोटोग्राफर अरुण जी दुबे, आपने टाइम से यहाँ पे कुश्ती कंपटीशन में आपकी सेवा दी है. आपका पुणे कुश्ती महासंघ महाराष्ट्र राज्य की तरफ से सम्मान किया जाएगा. सुमित सर, बोलवायचं का? हा, हे घ्या.
तिकडे काय ऐकून असत नाही मंत्रमुग्ध करणार आहे.
या ठिकाणी हलगीवाल्यांचा सन्मान होत आहे. सुमित अरविंद भोसले, संस्थापक अध्यक्ष, पुणे कुस्ती महासंघ, ज्यांच्या अथक प्रयत्नाने ही स्पर्धा पूर्णत्वास जात आहे. हलगीवाले यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे. धन्यवाद, आपण खूप सुंदर वाद्यकाम केलं. या ठिकाणी महासंघाच्या वतीने, पुणे जिल्हा कुस्ती महासंघाच्या वतीने आपले सहर्ष स्वागत.
70 किलोची फायनल, दोन चप्पल चित्ते मॅट वरती आलेले आहेत. सुरुवातीच्या क्षणापासून सावध पवित्र्यामध्ये दोघेही खेळतायत. पवित्रा सुद्धा अगदी समसमान. अटॅक मारण्याचा प्रयत्न होता. गुणफलक लाल 4, निळा 0, 4-0 असा गुणफलक. 70 किलो तनिष कदम आणि शुभम दुधाने तयार रहा. उद्योजक संकेत कराळे व अजिंक्यजी कांबळे, आपण या स्पर्धेसाठी उपस्थित झालात. पुणे कुस्ती महासंघ महाराष्ट्र राज्याच्या वतीने, सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे.
भारंदाज करण्याचा प्रयत्न होता. 2 गुणांची कमाई केलेली.
70 किलोला महेश जाधव आहे.
पुढं
कोणाचं नाव आहे महेश जाधव?
4ला अंडरलाईन करा ना.
ए बाळा इकडे इकडे, ए ए काय म्हणलं तू, काय नाव?
मला असं का?
70 किलो तयारा, 75 किलो महेश पांगारकर आणि निखिल वाडेकर आपण तयार राहा. 75 किलो आणि 80 किलो प्रतीक वरपे दौंड रेड आणि मयूर दगडे इंदापूर ब्ल्यू अशा 2 कुस्त्या होतील फायनलच्या.
हा
Tanish Kadam red costume, Mahesh Jadhav blue costume अशी कुस्ती होईल 70 किलो वजन गटामध्ये.
टाइम ही बघेल.
अरे प्रमाणपत्र दिले तिकडे बघा ना.
नाही, ह्यांचं अक्षर खूप छान आहे. नाही, ह्यांचं खूप अक्षर छान आहे. हो, त्यांच्या ही बघ जा, तू ते टाइम बघ जा. पटकीने उठ, पटकीने उठ आणि तिथे बस टाइम बघायला.
अरे आणून दिले ते म्हणले द्या.
हो, ही टाइम बघेल. हा बघ, त्यांना दे लिहायला.
फक्त सगळ्यांनी काम आणि आवड झाले आता ते कंठ सुधारत नाही तर त्याला डायरेक्ट
दुरांगपूरला ना तुम्ही म्हणले ना, कुपन द्या ना मॅम.
ते एकच गोळी देतील. मला नाही, तुला तुला कंठाची गरज. काय झालं याचं? नाही, ते बरोबर आहे. त्यांनी काय केलं माहिती का? त्यांनी घेतलं आणि त्यांनी मागे कंट्रोल आहे तर ते त्यांनी त्याला काहीतरी 2 पॉईंट दिलेत आणि झाले.
नाही 700 इंडिया झाला, इंडिया झाला काय करतो सांग
Challenge success, red 2 point. 6-4, red 6 blue 4.
दरम्यान 30 सेकंदाची विश्रांती. गुणफलक 6-4, लाल 6 निळा 4 असा गुणफलक.
या ठिकाणी राष्ट्रीय तालीम संघाचे सर्व मान्यवर पदाधिकारी यांचा या ठिकाणी सन्मान होणार आहे. मी प्रथमतः राष्ट्रीय तालीम संघाचे अध्यक्ष गुरुवर्य एक महान पैलवान तात्यासाहेब भिंताडे आपणास विनंती करतो, हा लहान मुलांनी जो यज्ञ उभा केलेला आहे त्यामध्ये अनेक पैलवान खेळलेले आहेत, परंतु हा यज्ञ उभा करताना आपण जे सढळ हाताने परवानगी दिली त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी सर्व महासंघाच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने आदरणीय तात्यासाहेब भिंताडे यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे. मी विनंती करतो तात्यासाहेब, आपण या स्पर्धेतील प्रमुख अतिथी म्हणून त्यांच्या या ठिकाणी सन्मान करायचा आहे.
पुरंदर तालुक्यातील भिवडी गावचे सुपुत्र आणि धनकवडीचे प्रथम नागरिक असणारे तात्यासाहेब भिंताडे, पैलवानांवरती पुत्रवत प्रेम करणारे अजातशत्रू व्यक्तिमत्व म्हणून तात्यासाहेब भिंताडे यांचा नावलौकिक कुस्ती क्षेत्रामध्ये घेतला जातो. त्यांचा सन्मान पुणे कुस्ती महासंघातील सर्व पदाधिकारी पैलवान हनुमंतरावजी नांगरे आणि त्यांचे सर्वच सहकारी अक्षय भाऊ, सुमितजी भोसले,
धन्यवाद.
त्याचप्रमाणे आदरणीय जयसिंगदादा पवार आपणासही विनंती करतो, आपला सन्मान स्वीकारण्यासाठी आपण यायचं आहे. सर्वांचे होणार आहेत. या ठिकाणी आदरणीय गुरुवर्य वस्ताद मधुकररावजी फडतारे वस्ताद यांचाही सन्मान होईल. आणि त्यानंतर खऱ्या अर्थानं कोणत्याही स्पर्धेला गदेमुळं वजन प्राप्त होतं, वेटेज येतं आणि किंमत वाढते. ती गदा द्यायचं काम ज्यांनी केलं ते आमचे मित्र भुकुमगावचे सुपुत्र कैलासवासी संजय भाऊ माजिरे यांचे चिरंजीव कुमार उपमहाराष्ट्र केसरी पैलवान तुषारदादा माजिरे यांचाही या ठिकाणी सन्मान होणार आहे.
लाल 8 निळा 4.
तत्पूर्वी मधुकरदादा फडतरे वस्ताद राष्ट्रीय तालीम संघ कार्यकारिणी सदस्य यांचा या ठिकाणी सन्मान संपन्न होत आहे. अमोल भाऊंचा पण घ्यायचं आहे. तसेच अमोल तात्या आंग्रे यांचा या ठिकाणी सन्मान होणार आहे. तत्पूर्वी भाऊ तुमचा आधी करू द्या. या ठिकाणी तुषारदादा माजिरे ज्यांनी या स्पर्धेला चांदीची गदा खुल्या गटासाठी इनाम दिली त्यांचा या ठिकाणी सन्मान चिन्ह शाल श्रीफळ देऊन सन्मान करण्यात येत आहे व रोख 35,000 रुपये दिलेले आहे. जरा टाळ्या वाजून स्वागत करा. प्रथम क्रमांकाचं खुल्या गटातील बक्षीस एका दिलदार दोस्ताने या ठिकाणी दिलदार मनाने दिलदार कुस्तीगिरांसाठी दिलेला आहे. त्याचप्रमाणे अमोल तात्या आंग्रे यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे. मुळशी तालुका कुस्तीगीर कार्यकारिणी सदस्य अमोल तात्या आंग्रे, नगरकर तालीम. धन्यवाद. सर्व मान्यवरांचा धन्यवाद.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये कृष्णा हरनावळ इंदापूरचा पैलवान प्रथम क्रमांकाचा मानकरी.